नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक काढणीला सुरुवात झाली आहे. बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची हार्वेस्टिंग सुरू आहे. यानंतर रबी हंगामाचं नियोजन शेतकरी करताना दिसत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रबी हंगामामध्ये गहू असेल, हरभरा असेल किंवा कांदा इतर पिके लागवड केली जाते. तर आपण आज हा व्हिडिओ हरभरा पिकाविषयी बनवणार आहोत. तर मी डॉक्टर अनंत इंगळे आपलं या ठिकाणी स्वागत करत आहे. तर हरभरा पिकामध्ये प्रामुख्याने कोणत्या वाण निवडले पाहिजेत, पेरणी कधी केली पाहिजेत आणि विशेष व्यवस्थापन काय केलं पाहिजे, कारण की हरभरा पिकामध्ये मर आणि कॉलर रॉट सारखे रोग मोठ्या प्रमाणात मागील 2 वर्षापासून आपल्याला दिसत आहेत. तर त्या अनुषंगानं आपण काय केलं पाहिजेत. तर आपण यावर्षी जर बघितलं तर पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला आहे आणि मागील वर्षी सुद्धा परतीचा पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला होता आणि त्यामुळे काय झालं की रबी हंगामामध्ये कॉलर रॉट असेल किंवा मर रोग असेल या दोन रोगांचा प्रादुर्भाव हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आला आणि हरभरा पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला घटलेलं दिसलं. तर या वर्षी सुद्धा काय आहे की खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि सोयाबीनमध्ये सुद्धा आपल्याला चारकोल रॉट असेल किंवा कॉलर रॉट असेल यासारखे रोग दिसून आले, मुळकूच सारखा रोग दिसून आला. तोच रोग जो आहे सॉईल बॉर्न असल्यामुळे म्हणजे जमिनीतून पसरणारा असल्यामुळे तो हरभऱ्यावर सुद्धा आपल्याला दिसून येतो. तर त्या अनुषंगानं आपल्याला हरभरा पिकाची पेरणी करण्यापूर्वी विशेष नियोजन करणं गरजेचं आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचं जे आहे तर हरभरा पिकाची पेरणी आपण कधी केली पाहिजे. तर हरभरा पिकाची पेरणी आपण 1 ऑक्टोबरपासून 15 नोव्हेंबरपर्यंत करू शकतो. जर आपली कोरडवाहू जमीन असेल तर आपण लवकर पेरणी केली पाहिजे, म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत आपली पेरणी झाली पाहिजे. जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर आपण 15 नोव्हेंबरपर्यंत उशिरापर्यंत पेरणी करू शकतो, परंतु वाण निवडमध्ये आपल्याला त्यामध्ये बदल करावा लागेल. जर उशिरा पेरणी करत असेल तर शक्यतो 15 नोव्हेंबरपर्यंत पेरणी करणं गरजेचं आहे. 15 नोव्हेंबर नंतर पेरणी टाळावी. तर त्यानंतर जे महत्त्वाचा मुद्दा आहे तर वाण निवड हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो किंवा जमीन निवड हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. जमीन निवडीमध्ये काय होतं की हरभरा पिकाला भारी जमीन आवश्यक असते, काळी आणि जी डीप सॉईल आहे म्हणजे खोल जमीन जी असते ती आवश्यक असते. बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, हलक्या जमिनीमध्ये हरभरा पिकाची पेरणी करतात, परंतु त्या ठिकाणी उत्पादन पाहिजे तेवढं मिळत नाही. जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर आपण त्या हलक्या जमिनीमध्ये गहू पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. हरभरा त्या ठिकाणी टाळलेला आपल्याला चांगलं, कारण की हरभरा पिकाला जास्त पाणी देऊन आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी काही मिळत नाही. तर आपल्याकडे पाणी असून हलकी जमीन असेल तर आपण गहू पेरायचा आहे. जर भारी जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हरभरा पिकाची पेरणी करायची आहे. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे हरभरामध्ये तर वाण निवड. हरभऱ्यामध्ये दोन जे प्रमुख प्रकार आहे, म्हणजे एक काबुली हरभरा आणि देशी हरभरा. पण काबुली हरभरा म्हणजे जो डॉलर म्हणून आपल्या मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे शेतकऱ्यामध्ये डॉलर म्हणून प्रचलित आहे. तर काबुली हरभऱ्याचं नियोजन वेगळे आहे आणि देशी हरभऱ्याचं नियोजन वेगळे, त्यांचे वाण सुद्धा वेगळे. तर काबुली हरभऱ्याचे जर वाण आपल्याला बघायचे असेल तर त्यामध्ये जो मीडियम साईजचा दाणा आहे तर तो म्हणजे विराट आहे आणि त्याच्यापेक्षा थोडा मोठा जो आहे तर तो PKV2 म्हणजे काकटू म्हणून आपल्याला तो मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर जास्त टपोरा म्हणजे अति बोल्ड जो दाणा आहे म्हणजे डॉलरमध्ये जो भेटतो तो म्हणजे PKV 4 आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा फुले कृपा, हे चार वाण काबुलीमध्ये आपल्याला मिळतात. त्यामध्ये जर आपल्याला भारी जमीन असेल तर आपण त्या ठिकाणी जे टपोरे दाणे आहेत डॉलरमध्ये PKV 4 आणि कृपा यांची लागवड करू शकता किंवा विराटची लागवड सुद्धा आपण भारी जमिनीमध्ये करू शकता. जर आपल्याकडं मध्यम किंवा हलकी जमीन असेल तर आपल्याला काबुली हरभरा घ्यायचा असेल तर आपण त्या ठिकाणी PKV 2ची लागवड करू शकता. PKV 2चं उत्पादन ह्या बाकी हरभऱ्यापेक्षा त्या जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये सुद्धा ते चांगलं उत्पादन देऊ शकतो. त्यानंतर जे आहे तर देशी हरभऱ्याच्या वाणांची निवड करताना आपल्याला विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याकडं भारी जमीन असेल किंवा मध्यम जमीन असेल तर किंवा कोरडवाहू आणि बागायती अशा दोन्ही प्रकारच्या वाणांची वेगवेगळी निवड केली जाते. तर आपल्याकडं मध्यम किंवा हलकी आणि म्हणजे पाणी कमी असेल किंवा कोरडवाहू आपण करणार असेल तर त्या ठिकाणी आपण फुले विजय किंवा जाकी किंवा विक्रम या वाणांची निवड करू शकता. जाकी 9218, विक्रम किंवा विजय या वाणांची निवड आपण करू शकता. बागायती जमीन असेल, पाणी देण्याची व्यवस्था असेल तर आपण त्या ठिकाणी PKV Kanak असेल किंवा फुले विक्रम असेल, फुले विक्रांत असेल, फुले दिग्विजय असेल, विजय, जाकी 9218 आणि जे नवे काही वाण आहेत, पुसा मानव आहे, अजून काही प्रायव्हेट कंपन्यांचे वाण आहेत, तर यापैकी कुठल्याही एका वाणांची आपण निवड करू शकतो. त्यामध्ये फुले विक्रांतचं उत्पादन चांगलं आहे. जो PKV Kanak आणि फुले विक्रम जे आहेत तर हे मशीन हार्वेस्टिंगसाठी चांगले आहेत, म्हणजे त्यांची उंची वाढते आणि 1 फुटापर्यंत त्यांना घाटे लागत नाही. आपण त्या ठिकाणी हार्वेस्टरनं त्यांची सोंगणी करू शकतो. फुले विक्रांत असेल किंवा फुले दिग्विजय असेल, विजय असेल, हे वाण पसरट किंवा जाकी पण त्यामध्ये देतो, पसरट वाढणारे आहेत आणि चांगल्या प्रकारे उत्पादन सुद्धा ते देतात. तर त्यामध्ये आपण जर आपल्याकडं जाकी 9218 आणि विक्रांत यांची निवड आपण करू शकता आणि जर हार्वेस्टिंग करायचं असेल तर आपल्याला विक्रम किंवा कनक यांची निवड करायची आहे. या प्रकारे आपण वाणांची निवड त्या ठिकाणी करू शकता. हे सर्व वाण चांगले आहेत. आपण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि आपल्या नियोजनानुसार किंवा आपल्या मागील अनुभवानुसार आपण त्या ठिकाणी वाणांची निवड करू शकता. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा येतो तर तो म्हणजे अंतर किती ठेवायचं, म्हणजे पेरणी करताना अंतर किती ठेवायचं. यामध्ये काबुली आणि देशी या दोन्ही वाणांची लागवड करताना आपल्याला वेगवेगळं अंतर ठेवणं गरजेचं आहे. जर आपण PKV 4 किंवा फुले कृपाची लागवड करणार असेल तर 45 बाय 10 सेंटीमीटर अंतर ठेवणं गरजेचं आहे. विराटची लागवड करत असाल तर 38 ते 45 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटर आणि PKV 2 सुद्धा त्याच रेंजमध्ये आपल्याला 45 बाय 10 सेंटीमीटरमध्ये लागवड करायची. म्हणजे एकंदरीत काबुली हरभरा जर लागवड करणार असेल तर 45 बाय 10 ते 15 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आणि देशी हरभरा लागवड करणार असेल तर 30 ते 38 बाय 10 ते 15 सेंटीमीटर, म्हणजे 38 बाय जे नॉर्मल अंतर आहे आपलं 38 सेंटीमीटर जे टिपणीचं अंतर असतं त्याच याच्यावरती लागवड करायची. जर भारी जमीन असेल तर आपण नॉर्मल हरभऱ्याची लागवड सुद्धा 45 सेंटीमीटर करू शकतो. म्हणजे जी भारी जमीन म्हणजे कोणती की एकदम नदी काठची जमीन असेल, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ होते, जर जास्त प्रमाणात वाढ होत असेल तर त्या ठिकाणी आपण 45 सेंटीमीटर अंतर ठेवू शकतो देशी हरभऱ्याचं, परंतु शक्यतो आपण 38 सेंटीमीटर अंतर ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर खत व्यवस्थापनामध्ये हरभरा पिकास दृष्टीने जर विचार केला तर हरभरा पिकाला जास्त खताची आवश्यकता नसते, कारण की हे लेग्युमिनस क्रॉप आहे, नायट्रोजन फिक्सेशन करतं आणि प्रिव्हियस क्रॉपमध्ये आपण सोयाबीन वगैरे घेतलं असेल तर त्या ठिकाणी नायट्रोजन फिक्सेशन झालेलं असतं. तर त्या अनुषंगानं आपण काय करू शकतो की आपल्याला 25 25 50 NPK म्हणजे 25 25 50 0 किंवा 20 40 20 असं NPKचा डोस आहे हरभऱ्याचा. त्यामध्ये आपण जे जे खतं आहे त्यामध्ये NPK K नाही जरी दिला तरी चालतं. आपल्या महाराष्ट्राच्या सॉईलमध्ये जवळपास पालाशचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे केची गरज नाही आहे. तर आपण त्या ठिकाणी DAPचा वापर करू शकता 50 ते 60 किलो एकरी किंवा 10 26 26 50 ते 60 किलो किंवा 12 32 16चा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करतो. कोणतेही एक खत त्या ठिकाणी वापरायचं आहे. जर आपल्या जमिनीमध्ये पाण्याची म्हणजे जर अन्नद्रव्याची कमतरता जर भासत असेल किंवा आपल्याला वाटतंय की आपलं हरभरा पीक पिवळं पडतंय किंवा काही अडचण वाढीमध्ये प्रॉब्लेम येतो, तर त्या ठिकाणी आपण काय करू शकतो की की झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेटचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. झिंक सल्फेट आणि सल्फरचा त्या ठिकाणी आपण वापर करू शकतो. झिंक सल्फेट 5 ते 10 किलो एकरी किंवा सल्फर 5 ते 10 किलो एकरी आपण पेरणी करताना किंवा पेरणी केल्यानंतर एक महिन्यानं टाकू शकतो आपण. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपण खत व्यवस्थापन करताना काय करतात शेतकरी की पूर्ण बॅग एकदाच पेरून देतात, नंतर खत टाकत नाही. परंतु आपण काय करा की 40 किलो खत आपण पेरणी करताना टाका आणि 15 ते 20 किलो जे खत राहिलेलं आहे आपलं 10-15 ते 20 किलो ते 15 ते 20 दिवसांनी म्हणजे पहिली पाळी आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस आपण देऊ शकता. त्यावेळेस सोबत आपल्याला झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेटचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. अशा प्रकारे आपण खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो. खत व्यवस्थापनाबरोबरच आपण जे फॉलिअर स्प्रे जे असतात तर ते पण वापर करू शकतो. आपण फॉलिअर स्प्रेचा जो वापर करायचा आपल्याला त्यामध्ये सुरुवातीच्या काळात आपल्याला 19 19 19 किंवा मग 13 40 13चा वापर करायचा आणि 10 घाटे भरायच्या अवस्थेमध्ये आपल्याला 0 52 34चा वापर करायचा आणि एक वेळेस आपल्याला त्या ठिकाणी झिंक बोरॉनचं कॉम्बिनेशन असलेलं मायक्रोन्युट्रिएंट वापरायचं आणि एक वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्याचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. हे नियोजन आपण हे जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं देतोय. नॉर्मल हरभरा उत्पादक शेतकऱ्यांचं कसं असतं की हरभऱ्यामध्ये फवारणी कुठलीही करत नाही, पण आपल्याला जर 10-12 क्विंटलपर्यंत उत्पादन घ्यायचं आहे तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं नियोजन करणं गरजेचं आहे. रेकॉर्ड ब्रेक जर उत्पादन घ्यायचं असेल तर अशा पद्धतीनं आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता खत व्यवस्थापन झालं आहे तर त्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की हरभरा पिकामध्ये काही वेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर हरभरा पिकामध्ये शेंडा खुडणीसुद्धा आपल्याला करणं गरजेचं, म्हणजे जे आपण झाड वाढतंय पहिले जे 25 ते 30 दिवस आहे, 25 ते 35-40 दिवसाच्या दरम्यान हरभरा पिकाची वाढ झाल्यानंतर आपण त्याचे शेंडे खुडणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होतं की त्याला फांद्यांची संख्या वाढते आणि त्यानंतर पाळी देऊन आपण पाणी जर दिलं तर त्या ठिकाणी चांगलं आपल्याला रिझल्ट त्याचे मिळतात. परंतु शेतकरी काय करतात, फुलं आल्यावर त्याची खुडणी करतात. आपल्याला बऱ्या 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान त्याची खुडणी करायची. हरभऱ्याच्या कालावधीनुसार आपल्याला त्या ठिकाणी खुडणी करणं गरजेचं आहे. आणि पेरणी करताना एक विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. पेरणी आपल्याला खोल करणं गरजेचं आहे. पेरणी कशा पद्धतीने करायची, आपल्याला खोल करणं गरजेचं आहे. कारण काय होतं की हरभरा पीक हे रबी हंगामामध्ये येणार आहे आणि खोलवर मुळी जाणार आहे आणि कितीही आपण खोल पेरलं तरी आपल्याला ते उगवलेलं दिसतं. बऱ्याच वेळा आपण बघतो की हरभरे पीक आपण नांगरटी मागं सुद्धा टाकत होतो, ते त्या एवढ्या खोल सुद्धा उगतं. तर आपल्याला हरभरा पीक जेवढं खोल पेरता येईल तेवढं चांगलं राहतं. वरच्या वरी पेरणी करणं टाळायचं आहे. पण त्याचबरोबर काय आहे की ज्यावेळेस जास्त ओलावा जमिनीमध्ये असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पेरणी करणं टाळायचं आहे. म्हणजे चांगली वापसा झालेली त्या ठिकाणी पाहिजे आणि नंतरच आपल्याला त्या ठिकाणी पेरणी करायची. जास्त ओलावा जर असला तर त्या ठिकाणी काय होतं की बुरशीची लागण होते आणि हरभऱ्यामध्ये सुरुवातीच्या काळात मर आणि कॉलर रॉटचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. तर हे झालं आपलं जनरल नियोजन. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो बीज प्रक्रिया हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हरभरा पिकामध्ये. आणि नंतर मर आणि कॉलर रॉट रोगाच्या नियंत्रणाची माहिती खूप महत्त्वाची. तर बीज प्रक्रिया सुद्धा मर आणि कॉलर रॉट रोगाच्या रोग नियंत्रणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा मागच्या वर्षी आपण बघितलं की त्या ठिकाणी आपल्याला हुमणीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला हरभरा पिकामध्ये दिसला किंवा कटवमचा प्रादुर्भाव आपल्याला हरभरा पिकामध्ये झालेला दिसला. म्हणजे कटवम म्हणजे काय की ते जमिनीच्या म्हणजे बुडाशी तो कट केलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसलं मागच्या वर्षी. तर आपल्याला त्या दृष्टीने आपल्याला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे, त्याचबरोबर कीटकनाशकाची सुद्धा बीज प्रक्रिया करायची आहे. तर बुरशीनाशकामध्ये आपल्याला कार्बेंडायझिम मँकोजेब असेल जे WS फॉर्म्युलेशनमध्ये भेटतं ते आपल्याला त्या ठिकाणी 2 ते 3 ग्रॅम वापरायचे प्रति किलो, किंवा मग कार्बेंडायझिम वापरू शकता आपण प्लेन 2 ते 3 ग्रॅम. त्यानंतर थायपोनेट मिथाईल प्लस पायराक्लोस्ट्रॉबिन जे एक झेलोरा म्हणून मिळतं ते 2 ते 3 मिली आपण वापरू शकतो. त्यानंतर ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन प्लस पेनफ्लुफेन हे जे आहे तर हे 0.5 ते 1 मिलीपर्यंत आपण वापरू शकतो. त्यानंतर जे आहे ते 3 कॉम्बिनेशनमध्ये जे भेटतं त्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्ही मिळतात, तर ते आपण वापरू शकता. शक्यतो कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्हीची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यामध्ये थायमेथॉक्झम 30 FS आपण वापरू शकतो. अशा प्रकारे बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. कोणत्याही एकाचीच बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. शक्यतो जर आपण केमिकल म्हणजे रासायनिक बीज प्रक्रिया केली असेल तर त्या ठिकाणी जैविक जे आहेत रायझोबियम असेल किंवा ट्रायकोडर्मा असेल यांची बीज प्रक्रिया करणं टाळायचं आहे. आपण त्याचा वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी वापर करू शकता. बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला जे आहे तर ते मर आणि जो कॉलर रॉट आहे तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत हरभरा पिकामध्ये. तर मर रोग जे आहे तर फ्युजारियम जो बुरशी आहे त्याच्यामुळे होतो आणि कॉलर रॉट जो आहे ते स्क्लेरोशियम नावाची बुरशी जी आहे त्यामुळे होतो. आणि शक्यतो हे जे आहे तर हे सोयाबीन आणि इतर जे पिकं आहेत प्रिव्हियस म्हणजे वर्षी आपण मागील वर्षी घेतलेले असतात त्यामध्ये त्यांचा प्रादुर्भाव असतो आणि ते जमिनीतून त्या बुरशी त्यांचा प्रसार होत असतो. तर आपल्याला त्या ठिकाणी त्यांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सॉईल ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे, म्हणजे जमिनीतून बुरशीनाशकाचा वापर करणे गरजेचं आहे. आणि बीज प्रक्रिया, आपण बीज प्रक्रिया तर सांगितली, तर आपल्याला त्या ठिकाणी काय वापरणं गरजेचं आहे तर त्या ठिकाणी रासायनिक किंवा जैविकचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने आपण ट्रायकोडर्मा आणि सिडोमोनस यांचा वापर करू शकतो. ट्रायकोडर्मा किंवा सिडोमोनस जे आहे तर आपण ते 3 ते 4 किलो किंवा 3 ते 4 लिटर आपण एकरी वापरायचं आहे. त्यामध्ये त्याचा वापर कसा करायचा तर आपण त्याचा गांडूळ खतामध्ये मिसळून आपण जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर ते गांडूळ खतामध्ये मिसळून आपण टाकू शकता. 50 किलो गांडूळ खत घ्यायचं आणि सर्व शेतामध्ये ओलावा असताना फेकून द्यायचा. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, जर आपल्याकडं स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरच्या माध्यमातून सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याचं जुगाड केलेलं आहे. तर आपण स्प्रिंकलरच्या पाईपला त्याचं जो बॅटरीचा पंप असतो आपला चार्जिंगचा, त्याचा त्या पद्धतीनं आपण जसं ड्रिपला पाणी म्हणजे खतही सोडतो किंवा औषध सोडतो त्या त्या पद्धतीनं आपण ते सोडू शकतो. म्हणजे एकरी आपल्याला 3 ते 4 लिटर ट्रायकोडर्मा किंवा सिडोमोनास सोडायचं. हे केव्हा सोडायचं आपल्याला पेरणी केल्यानंतर पहिल्या 15 दिवसामध्ये. म्हणजे काय होईल की जे पुढे चालून जो प्रादुर्भाव होणार आहे बुरशीजन्य रोगांचा तो आपल्याला त्या ठिकाणी टाळता येईल. बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात की ज्यावेळेस शेतामध्ये आपल्याला बुरशी दिसते किंवा प्रादुर्भाव दिसतो त्यानंतर त्याचं ॲप्लिकेशन करतात. मग त्यामध्ये काय होतं, जैविक जे बुरशीनाशक असतं यांची प्रिव्हेंटिव्ह ॲप्लिकेशन करणं गरजेचं असतं. म्हणजे अगोदरच ॲप्लिकेशन केलं तर आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले भेटतात. तर त्या अनुषंगानं सिडोमोनस आणि ट्रायकोडर्माचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला रायझोबियमचा सुद्धा एकरी 1 ते 2 लिटर आपल्याला त्या ठिकाणी वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून नायट्रोजन फिक्सेशन जे असतं तर ते होण्यास चांगली मदत होते आणि वाढ त्या ठिकाणी चांगली होते. ह्या अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला केमिकलचा वापर करायचा असेल तर आपण त्या ठिकाणी कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, एलिएट असेल किंवा थायपनेट मिथाईल असेल किंवा कार्बनडायझिम प्लस मँकोजेब असेल यांचा वापर त्या ठिकाणी आपण 300 ते 500 ग्रॅमपर्यंत प्रति एकर करू शकता. ड्रेंचिंग करू शकता किंवा आपण त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं म्हणजे खतामध्ये मिसळून शेतामध्ये टाकू शकता. जर आपल्याला ते शक्य नसेल तर ज्यावेळेस आपण खत हरभरा पेरणी करतो त्यावेळेसच खतामध्ये केमिकल जे रासायनिक बुरशीनाशक आहे ते मिसळून द्यायचं. म्हणजे काय होतं की ते ॲटोमॅटिक त्या खतासोबत ते पूर्ण शेतामध्ये पसरलं जातं. हे ॲप्लिकेशन थोडं कसं अशास्त्रीय आहे, परंतु पर्याय नसल्यामुळे आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात. तर ते कसं शेतकऱ्यासाठी सोपं जाईल त्या दृष्टीनं तो सांगतोय आपण. तर ह्या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगलं व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येतं. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे हरभऱ्यामध्ये काय होतं की सुरुवातीच्या काळात अळीचा प्रादुर्भाव होतो आणि नंतर जे पॉड बोरर असते त्याचा प्रादुर्भाव होतो. तर त्या दृष्टीने आपल्याला कीटकनाशकाच्या 2-3 फवारण्या दोन फवारण्या जरी केल्या तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळतं. तर सुरुवातीच्या काळात आपल्याला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि वाढीसाठी आपल्याला काय त्या ठिकाणी एखादं मायक्रोन्यूट्रिएंट आणि 19-19चा वापर करायचा आहे. त्यानंतर दुसरी फवारणी जी आहे तर त्यामध्ये 052 34 एखादं ॲमिनो ॲसिड आणि किंवा 6BAचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि मायक्रोन्यूट्रिएंटचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. अशा 2 ते 3 फवारण्या जर आपण केल्या तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळतं. बऱ्याच वेळा काय होतं की हरभरा ज्यावेळेस काढणीला येतो आणि आकस्मिक वाळायला लागतो, म्हणजे काय होतं की काढणीला वेळ असतो परंतु प्रीमॅच्युअरच त्याचं वाळायला आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. तो बुरशीजन्य रोग असतो आपल्याला, त्यामध्ये सुद्धा काय होतं मुळकुज हा रोग आपल्याला त्या ठिकाणी दिसतो किंवा कॉलर रॉट असतो किंवा रूट रॉट बऱ्याच वेळा ड्राय रूट रॉट किंवा वेट रूट रॉट असे रोग सुद्धा हरभऱ्यामध्ये दिसून येतात. तर त्यासाठी सुद्धा ट्रायकोडर्मा, सिडोमोनस असेल किंवा जे रासायनिक बुरशीनाशक आपण सांगितले त्यांचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर खत व्यवस्थापन सुद्धा व्यवस्थित केलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळतं. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बियाण्याचे प्रमाण किती वापरावे. तर हरभरा पिकामध्ये काबुली आणि देशी असे दोन वाण असल्यामुळे त्यामध्ये बियाण्याचे प्रमाण वेगवेगळं आहे. देशी वाणामध्ये आपण जनरली 65 ते 75 किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरू शकतो. त्यामध्ये विजय असेल, विक्रम असेल, विक्रांत असेल, कनक, जाकी, विशाल आणि दिग्विजय यासारखे वाण येतात. त्याचा आपण 65 ते 75 किलो म्हणजेच 25 ते 30 किलो प्रति एकरी बियाणे वापरू शकतो. त्यानंतर काबुलीमध्ये जे मीडियम साईज आहे, विराट आणि PKV2, याचं 100 ते 110 किलोपर्यंत बियाणं आपण वापरू शकतो, म्हणजे 35 ते 45 किलोपर्यंत प्रति एकरी बियाणं आपण त्याचं वापरू शकतो. त्यानंतर PKV4 आणि फुले कृपा जे डॉलरमध्ये टपोरे दाणे आहेत त्याच्यामध्ये 120 किलोपर्यंत आपण बियाणं वापरू शकतो. ते म्हणजेच 40 ते 50 किलो प्रति एकरी आपण त्याचं बियाणं वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये काय होतं की जमिनीचा प्रकार आणि पेरणीचा कालावधी यानुसार सुद्धा बियाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. अशाप्रमाणे बियाण्याचे प्रमाण वापरणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं जर हरभऱ्या पिकाचं आपण नियोजन केलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळतो. यामध्ये प्रामुख्यानं जे आहे तर काबुली हरभऱ्यामध्ये आपल्याला जे नियोजन करायचं आहे तर त्यामध्ये फक्त आपल्याला एकच वेगळं हे करायचं आहे की याचं अंतर थोडं जास्त ठेवायचं आहे आणि काबुली हरभऱ्याचं थोडा वेळ जास्त घेतं, म्हणजे हे जे 105 ते 110 दिवस घेत असेल तर ते 120 दिवसापर्यंत काबुली हरभरा जातो. तर आपल्याला त्या ठिकाणी त्या पद्धतीनं नियोजन करणं गरजेचं आहे. काबुली हरभऱ्यामध्ये एखादी फवारणी आपल्याला जास्त करावं लागते. त्याचबरोबर जे तर काबुली हरभऱ्यामध्ये आपल्याला इतर गोष्टींचा सुद्धा काळजी घेते, रोगांना जास्त प्रमाणात बळी पडतं, त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे. आपल्याला हरभरा पिकामध्ये जर काही अडचणी असेल तर आपण नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. आपण नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्याला शेअर करू. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.